सोलापूर शहर गुन्हे शाखेची कामगिरी. मोटारसायकल चोरीचे पाच गुन्हे उघडकीस. गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासाहेब मोरे व त्यांच्या तपास पथकास मिळालेल्या माहितीनुसार जून 2024मध्ये वेगवेगळ्या पाच आरोपींकडून सोलापूर शहरातील विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेले पाच मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेच्या पथकास यश मिळाले. एकूण 1,60,000चा माल जप्त करण्यात आला आहे. रावजी बिरप्पा माने, वय 43, राहणार रेलगंटी कॉम्प्लेक्स, अशोक चौक, सोलापूर याच्याकडून 12 जून रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्ह्यातील MH 13 CD 8934 ही मोटारसायकल गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केली. सूर्यकांत अप्पाराव हेलगार, वय 39, राहणार 212, भवानीपेठ, सोलापूर याच्याकडून 24 जून रोजी विजापूर नाका पोलीस ठाण्यात या गुन्ह्यातील MH 13 BJ 0185 या क्रमांकाची मोटारसायकल, मलिक हुसेन पटेल, वय 27, राहणार विजापूर नाका याच्याकडून 25 जून रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल या गुन्ह्यातील MH 13 CP 0830 या क्रमांकाची मोटारसायकल, सुनील भीम शेरकाने, वय 26, राहणार नई जिंदगी, सोलापूर याच्याकडून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दाखल या गुन्ह्यातील मोटारसायकल, युसुफ बाशुमिया शेख, वय 53, राहणार उत्तर सदर बाजार, सोलापूर याच्याकडून 28 जून रोजी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दाखल या गुन्ह्यातील MH 13 DV 1378 या क्रमांकाची मोटारसायकल हस्तगत करण्यात आली आहे.